Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नांदगाव येथे भटक्या विमुक्त जमाती कल्याण समितीचे अध्यक्ष आमदार सुहास अण्णा कांदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज विधान भवन मुंबई येथे समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी समितीच्या कामकाजाचे प्रेझेंटेशन सादरीकरण करण्यात आले, तसेच विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला आमदार शंकर जगताप साहेब, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार उमेश यावलकर, आमदार प्रवीण स्वामी, आमदार धीरज लिंगाडे, आमदार सचिन भाऊ आहेर, विधानमंडळाचे सचिव जितेंद्र गोळे साहेब, इतर मागासवर्गीय कल्याण विभागाचे सचिव आप्पासाहेब धुळाज, महाज्योती नागपूरचे संचालक व वसंतराव नाईक महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक पवार साहेब यावेळी उपस्थित होते. यावेळेस विभागाच्या अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा आढावा घेण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी माधुरी पगारे, नांदगाव. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.